तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती तसेच पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या घटकाची तासिका आपण अभ्यासत आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण शब्दसंग्रह वर्गीकरण शब्दसंग्रह हा घटक दोन पॉईंट एक अभ्यासत आहोत. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S तसेच पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका लाईव्ह तासिका अभ्यासावयाच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाची ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. चला परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. थोडंसं लाईट गेलेली आहे, हा चार्जिंगचा बल्ब आहे, त्यावरती आपण तासिका अभ्यासत आहोत. थोडंसं तुम्हाला उजेडाचा त्रास होईल तरी तो थोडंसं हे करा. आपल्याला या ठिकाणी वर्गीकरण शब्दसंग्रह म्हणजे चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायापैकी तीन पर्याय समान आहेत म्हणजे सारखे आहेत आणि एक जो पर्याय आहे तो वेगळा आहे. तो वेगळा पर्याय आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. प्रश्न क्रमांक एक काय आहे? पहिला पर्याय मे मे दुसरा पर्याय आहे जून, तिसरा पर्याय आहे मार्च, चौथा पर्याय आहे ऑगस्ट. तर या ठिकाणी आपल्याला वेगळा या ठिकाणी आपल्याला काय दिलेत? इंग्रजी महिन्यांचे नाव दिलेले आहेत. इंग्रजी महिन्यांचे काय दिलेले आहेत? नाव दिलेले आहेत. त्याच्यापैकी चार महिन्यांचे नाव दिलेले आहेत, त्याच्यापैकी तीन सारखे आहेत, एक वेगळा आहे. आता तो वेगळा कोणता आहे? तर हा मे महिना जो आहे तो एकतीस दिवसाचा आहे, जून तीस दिवसाचा आहे, मार्च मध्ये एकतीस दिवस असतात, ऑगस्ट मध्ये एकतीस, म्हणजे हे एकतीस महि-, दिवसाचे तीन महिने आहेत. आणि हा जो जून जे आहे तो तीस दिवसाचा आहे, म्हणून तो वेगळा आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक दोन, आंबट. पर्याय पहिला आहे आंबट, दुसरा आहे गोड, तिसरा आहे तिखट आणि चौथा आहे कडू. मी चाट काही वाचन करणार नाही, कारण की ज्या मोबाईलवर मी चाट वाचन करतो त्या मोबाईलच्या फ्लॅश लाईटमध्ये आपली तासिका चालू आहे, त्यामुळं चाट मी वाचन करत नाही. तर पर्याय एक आहे आंबट, दोन आहे गोड, तीन आहे तिखट आणि चार आहे कडू. मग आता यापैकी आंबट ही चव आहे, गोड चव आहे, कडू चव आहे, पण तिखट ही चव आहे का? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, तिखट हे उत्तर असेल. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, कबड्डी, बुद्धिबळ, खो खो आणि कुस्ती. तर विद्यार्थी मित्रांनो, कबड्डी हा ग्राउंडवर खेळला जातो, मैदानावर खेळला जातो. खो खो हा खेळ मैदानावर खेळला जातो, कुस्ती हा खेळ मैदानावर खेळला जातो. पण बुद्धिबळ हा खेळ खोलीमध्ये किंवा हे कबड्डी, खो खो आणि कुस्ती हे आउटडोअर खेळ आहेत, म्हणजे दरवाजाच्या बाहेर खेळले जातात. बुद्धिबळ हा इनडोअर खेळ आहे, म्हणजे तो रूममध्ये किंवा हॉलमध्ये खेळला जाऊ शकतो. म्हणून उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येतं. हा वेगळा आहे. पर्याय क्रमांक दोन हे प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, नांगर, शेतकरी, मोठ आणि खुरपे. नांगर हे आपण सध्या उन्हाळ्यामध्ये नांगरटीचे काम चालू आहे, शेतीची मशागत करण्यासाठी नांगराचा उपयोग केला जातो. मोठ पूर्वी, आता जसं विहिरीतलं पाणी बाहेर काढण्यासाठी मोटारीचा उपयोग, इलेक्ट्रिक मोटारीचा उपयोग केला जातो, त्या काळात मोठ असे ते बैलाच्या ह्यानं पाणी वर काढलं जातं, त्या मोटरला बैला जोडून. खुरपे म्हणजे खुरपणी, तण काढणे पिकामधलं. म्हणजे हे काय आहे? शेतकरी हा सजीव आहे, बाकी ह्या गोष्टी कशा आहेत? निर्जीव आहे. म्हणून उत्तर काय तर शेतकरी, पर्याय क्रमांक दोन. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. काय आहे प्रश्न क्रमांक पाच? आकाश, खग, अंबर आणि गगन. तर या ठिकाणी आपल्याला आकाश, आंबर आणि गगन हे आकाशचे समानार्थी शब्द आहेत. आकाशचे समानार्थी शब्द आहेत. खग हा कशाचा समानार्थी शब्द आहे? हा आकाशचा समानार्थी नाही. खग म्हणजे पक्षी, पण वेगळा का आहे खग? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, सिंधुदुर्ग, रायगड, प्रतापगड आणि राजगड. सिंधुदुर्ग, रायगड, प्रतापगड आणि राजगड हे चारही किल्ले आहेत. कशाचे नाव आहेत हे? चारही गड किल्ल्यांचे नाव आहेत. सिंधुदुर्ग हा गड म्हणजे जिल्ह्याचं नाव आहे. रायगड हे सॉरी ह्या जलदुर्ग आहे आणि हे ह्याला कोणते दुर्ग म्हणतात? म्हणजे हा पाण्यामध्ये आहे. सिंधुदुर्ग हा किल्ला कुठं आहे? पाण्यामध्ये आहे. म्हणून ह्याला काय उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक एक हे उत्तर येतं. रायगड, प्रतापगड, राजगड हे उंच डोंगरावर बांधलेले किल्ले आहेत आणि सिंधुदुर्ग हा समुद्रामध्ये बांधलेला पाण्यातला, त्याला आपण जलदुर्ग असे म्हणतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, कंपास, त्रिज्या, व्यास आणि जीवा. आता या ठिकाणी त्रिज्या म्हणजे वर्तुळ केंद्रातून वर्तुळ केंद्राला वर्तुळावरील कुठल्याही बिंदूला जोडणाऱ्या रेषेला त्रिज्या म्हणतात. व्यास म्हणजे वर्तुळ केंद्रातून वर्तुळावरील कोणत्याही वर्तुळ केंद्रातून जाणारी रेषा वर्तुळ केंद्र वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूला जोडणाऱ्या रेषेला व्यास म्हणतात. आणि जीवा, जीवा आणि व्यास, सर्वात मोठी जीवा ही व्यास असते. म्हणजे जीवा ही काय आहे? वर्तुळावरील कुठल्याही दोन बिंदूला जोडणाऱ्या रेषेला जीवा असे म्हणतात. मग काय हे वर्तुळाशी संबंधित आहेत आणि कंपास हा नाही, तर ह्या पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते. कंपास हा वेगळा शब्द आहे. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, नाचणी, तूर, गहू आणि ज्वारी. आता या ठिकाणी नाचणी, गहू आणि ज्वारी हे एक दल काय आहेत? हे एक दल आहेत. आणि तूर काय आहे? द्विदल आहे. हे द्विदल धान्य आहे. नाचणी, गहू आणि ज्वारी हे एकदल धान्य आहे. तूर हे द्विदल धान्य आहे. म्हणून वेगळं काय आहे त्या ठिकाणी? तर तूर हे वेगळं आहे. प्रश्न क्रमांक आठचं उत्तर काय येईल? दोन हे उत्तर येईल, तूर. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ, दक्ष, कक्ष, पक्ष आणि साक्ष.
क्ष शेवटी येणारे हे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक नऊ का आहे? दक्ष, कक्ष, पक्ष आणि साक्ष यातला आपल्याला वेगळा ओळखायचा आहे. तर क्ष शेवटी येणारे शब्द आहेत हे. तर या ठिकाणी दक्षला काना मात्रा वेलांटी काही आहे का? नाही. कक्षला काही आहे का? नाही. पक्षला काही आहे का काना मात्रा? नाही. तर इथं स ला काना सा आहे, साक्ष हा शब्द आला या ठिकाणी, काना आला या शब्दामध्ये, म्हणून वेगळा कोणता आहे? तर पर्याय क्रमांक चार हा शब्द वेगळा असेल. नव्याचं उत्तर काय असेल? चार. चला पुढचा प्रश्न दहावा, माघ, ज्येष्ठ, चैत्र आणि वसंत. या ठिकाणी आपल्याला माघ, ज्येष्ठ आणि चैत्र हे मराठी महिन्याचे नाव आहेत. हे काय आहेत? मराठी महिन्याचे नाव आहेत. वसंत हा ऋतू आहे, हा वेगळा आहे. हे मराठी महिन्याचं नाव आहे का वसंत? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा का आहे? तबला, ढोलकी, मृदंग आणि सितार. तर तबला बनवण्यासाठी, ढोलकी बनवण्यासाठी आणि मृदंग बनवण्यासाठी चमडीचा उपयोग केला जातो, चामड्याचा म्हणजे, आणि सितारसाठी नाही. किंवा हे तबला, ढोलकी आणि मृदंग हे एकाच वाद्य प्रकारातील वाद्य आहेत, सितार हे वेगळ्या वाद्य प्रकारातील आहे. म्हणून याचं उत्तर काय येतं? सितार. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येतं. काय येतं उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, बुध, गुरु, युरेनस आणि चंद्र. खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. पहा काय दिले? बुध हा ग्रह आहे, गुरु हा ग्रह आहे, सूर्याभोवती फिरतो, युरेनस हा ग्रहच आहे, सूर्याभोवती फिरतो, पण चंद्र हा उपग्रह आहे. हा का आहे? उपग्रह आहे. हा कुणाभोवती फिरतो? तर हा पृथ्वीभोवती फिरतो, सूर्याभोवती फिरतो का? नाही. म्हणजे हे सर्व तीन ग्रह आहेत, बुध, गुरु, युरेनस हे ग्रहांची नाव आहेत आणि चंद्र हा उपग्रह आहे पृथ्वीचा. म्हणून याचं उत्तर काय असेल? चंद्र. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक तेरा, मेंदू, डोळे, यकृत आणि जठर. तर पहा, मेंदू, डोळे, यकृत, जठर. तर या ठिकाणी मेंदू, यकृत आणि जठर हे आपल्या शरीराचे आंतर इंद्रिय आहेत. हे काय आहेत? आंतर इंद्रिय आहेत. आणि डोळे हे बाह्य इंद्रिय आहे. डोळे काय आहे? बाह्य इंद्रिय आहे. म्हणून उत्तर काय असेल? डोळे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक दोन डोळे. आलं. चला त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? प्रश्न क्रमांक चौदा, दिसणे, पाहणे, बसणे आणि बघणे. तर या ठिकाणी दिसणे, पाहणे, बसणे आणि बघणे, हे दिसणे म्हणजेच बघणे, पाहणे आणि बघणे हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक तीन बसणे हा वेगळ्या अर्थाचा शब्द आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन बसणे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन बसणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, इथं तारखा दिल्या तीस मार्च दोन हजार दोन, एकोणतीस जून दोन हजार एक, सत्तावीस जानेवारी दोन हजार चार आणि एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार तीन. तर विद्यार्थी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये सहसा अठ्ठावीस दिवस असतात. किती दिवसाचा असतो? अठ्ठावीस दिवसाचा महिना असतो. पण लीप वर्ष, लीप वर्षात एकोणतीस दिवस असतात. लीप वर्षात किती दिवस असतात? एकोणतीस दिवस असतात. पण लीप वर्ष कुणाला म्हणायचं? ज्या इसवी सणाला चारने भाग गेला पाहिजे. हे दोन हजार तीन हे लीप वर्ष नाही, ह्याला चारने भाग जात नाही. जर हा लीप वर्ष असेल तरच तिथे एकोणतीस फेब्रुवारी तारीख येते. पण दोन हजार तीन हा लीप वर्ष नाही, त्या वर्षी एकोणतीस फेब्रुवारी तारीखच राहत नाही. म्हणून हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार. पंधरा प्रश्न आपले या ठिकाणी संपलेले आहेत. ज्यांचे पंधरा पैकी पंधरा आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचे चुकलेत त्यांनी घाई करू नका, सावकाश प्रश्न सोडवा, प्रश्न वाचन व्यवस्थित करत चला. विद्यार्थी मित्रांनो, थोडंसं लाईट नसल्यामुळं गरमी खूप होत आहे, लाईट नाही, चार्जिंगच्या बलवर बल्बवर तासिका आहे आणि मला खूप गरमी होत आहे, त्याच्यामुळं थोडंसं आपली हे पंधरा प्रश्न घेत असताना घाई झाली. चार्ट आपण वाचन केलेलं नाही, कारण की तो चार्ट वाचायचा तो मोबाईल आहे तो त्याच्या फ्लॅश लाईटमध्ये तासिका आपली चालू होती. चला, जान्हवी सोनार पंधरा पैकी चार, वरद पंधरापैकी पंधरा. आहिरे छान. सई गडाख गुड. पवार छान. अत्तार छान. लुमेश, मयुरेश, मोतेवार, गित्ते, बिल्लारी, धुमाळा, रागिनी, मोरे, वारे, देवकर, जान्हवी, महाजन, सूळ, बावणे, आकाळे, सार्थक राऊत, मोरे. चला सोळापैकी पंधरा. सोळा कुठून आणली हिनं? बागुल छान. ज्यांचे ज्यांचे आलेले आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नाही तुम्ही लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. परत सकाळी भेटू आपण.